तीन मार्चपासून आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये <clears throat> उन्हाळी हंगाम न सुरू होता संपूर्ण वर्षामध्ये शेतकऱ्यांसाठी पीक पाहणी करण्याची सोय दिली आहे. हे संपूर्ण वर्षामध्ये आपल्याला वेगवेगळ्या फळबागा, ऊस असेल, केळी असेल याची नोंद करता येते आणि बरेचसे शेतकरी अशा प्रकारची नोंद करतही आहेत. पण शेतकरी अशा प्रकारची नोंद करतायत तरीही त्यांचे सातबाऱ्यावरती नोंदणी यायला उशीर लागत आहे आणि तसेच याबाबतचे कारण काय आहे किंवा त्यांनी पिकाची नोंद केली आहे संपूर्ण वर्षामध्ये पण अजून त्यांच्या सातबाऱ्यावर आली नाही आहे, तर याबाबत नेमकं कारण काय असू शकते अशा असंख्य संख्या शेतकऱ्याच्या मनामध्ये आहेत. तर याबाबत आपल्याला सर्वात पहिल्यांदा आपण जाणून घेऊ की शेतकऱ्यांनी जी भरलेली पीक पाहणी आहे त्यापैकी दहा टक्के तपासणी ही ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे जाते व त्यांनी त्यांच्या लॉग इनमधून दहा टक्केची जेव्हा तपासणी करतील तेव्हा त्यांच्या सातबाऱ्यावरती येतील. तसेच ज्या शेतकऱ्यांची नोंदणी झालेली आहे पण आणखी पण सातबाऱ्यावरती दर्शवलेली नाही आहे, अशा शेतकऱ्यांनी आपले ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे जायचं आहे व दहा टक्केमध्ये तपासणीमध्ये चेक करायचं आहे की माझा गट तर तिथे नाही आहे आणि जर तिथं त्यांचा गट असेल तर तिथून त्यांनी दहा टक्केला मान्यता देण्यासाठी सांगायचं आहे. मान्यता दिल्या दिल्या व ते सातबाऱ्यावरती आपल्या प्रदर्शित होईल व अशी प्रदर्शित झालेली पीक पाहणी सातबारा अद्ययावत करून त्यांना त्या सातबाऱ्याची प्रिंटआउट घेता येईल. तसेच बऱ्याच शेतकऱ्यांना अशी शंका आहे की त्यांना गवत पड लावायचा आहे किंवा असे काही पड लावायचे आहेत, पण कायम पडमध्ये गवत पड नावाचं काही ऑप्शन नाही आहे. तर त्यांना गवत पड लावायचं असेल तर त्याला चालू पड म्हणजे जी आपल्या दिनांक एक एप्रिलपासून उन्हाळी हंगाम सुरू होणार आहे तेव्हा जर त्यांना गवत पड लावायचा असेल तर एक एप्रिलला जेव्हा उन्हाळी हंगाम सुरू होईल तेव्हा चालू पड या पर्यायामध्ये जाऊन ते गवत पड लावू शकतात. तसेच ज्या शेतकऱ्यांना आता काही उन्हाळी कांदा लावलेला आहे किंवा काय लावलेला आहे तर त्यांना सध्या नोंदणी करता येत नाही, तर अशी नोंदणी त्यांना दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून करता येणार आहे. उन्हाळी हंगाम हा एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. अशाच माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.